नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं रोहितच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण चाललो आहे आज तारीख सव्वीस. तर आज चाललो आहे मित्रांनो आपण खाटू श्यामला. तर चला, आपण आहे सध्या बसस्टॉप बदनापूरला. बदनापूरच्या स्टेशनहून आपल्याला जायचं आहे जालन्याला. जालन्याहून मग जायचं आपल्याला रिंगस ट्रेन पकडून रिंगसला. तर चला चालूया, भेटूया पुढं. चला दाखवतो मी तुम्हाला पुढं. तर मित्रांनो, आपल्याला जायचं आहे ट्रेनमध्ये जालन्याला. तर हे बघा, आपल्याला ट्रेन आली आहे, लाईट दिसत असेल तुम्हाला. तर चला चालू आहे जालन्याला. जालन्याहून मग आपल्याला आहे दोन वाजता ट्रेन. दोन वाजता ट्रेनच्या नंतर ती पकड, मग निघूया जालन्याकडे. चल जा का मग. हा हा, रडू नका, या का मग. तर मित्रांनो, आपण आलोय बघा जालन्याच्या स्टेशनवर या लोकलनं. तर आता बघूया किती वाजता ट्रेन आहे, काय आहे. मग आपण कन्फर्म करून मग तुम्हाला सांगतो. तिकीट वगैरे काढून तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, आम्ही तिघं जण चाललोय बघा. हा हे पाहुणा, हे सचिन आणि मी, आम्ही असे तिघं जण चाललो रिंगसला खाटू श्याम दर्शनाला. तर चला भेटूया. तर ट्रेन किती वाजता आहे मॅम? बारा वा बारा वाजता ट्रेन आहे. तर चला तिकीट काढूया बाहेर जाऊन. तर मित्रांनो, आपण चाललो तिकीट काउंटरकडे. तर तुम्हाला एक मी दाखवतो. हे बघा, जालन्याचं रेल्वे स्टेशन किती मोठं होतं हे बघा. इथून स्टार्ट होतंय, किती मोठं असं जालन्याचं रेल्वे स्टेशन होतंय. तर चला आपण तिकीट काढूया. मित्रांनो, आपण काढलंय आता तिकीट वगैरे काढलंय. जेवण वगैरे तर नव्हतं केलं. हे बघा, जेवायला बसलोय. हे बघा, तिकीट काढलं आपण. हे बघा तिकीट. तर आता बघूया ट्रेन किती वाजता येते, काय येते. मग भेटूया जेवण केल्यावर. तर मित्रांनो, आता आपल्याला थांबून थांबून रेल्वे स्टेशनवर लगभग आपल्याला वाजले साडेबारा. आता फोनाची चार्जिंग पण कमी झाली, तर आपण चाललोय चार्जर बघण्यासाठी, कारण की या दोघांच्या फोनात कत्ताही चार्जिंग नाही राहिली. तर आता बॅग वगैरे घेऊ आणि बघू कुठे चार्जिंग वगैरे पॉईंट वगैरे बघू स्टेशनवर आणि तिथं फोन वगैरे चार्जिंग करून घेऊ. चला बघू चार्जर वगैरे बघू, चार्जर शॉपिंग बघू. तर हे बघा मित्रांनो, चार्जरसाठी तरफडा. हे फोनात चार्जिंग नाही आहे. हे बघा, हे बघा, चार्जिंगसाठी चालू आहे का? आलं केव्हाचं बघतोय मित्रांनो आम्ही. ते बघा, आत्ताशी चार्जिंग पॉईंट आम्हाला भेटला, कारण की रेल्वे स्टेशनवर भरपूर ठिकाणी असे बघितलं आम्ही तर चार्जिंग पॉईंट बंद होते. चालू झालं का? इकडच्या साईडनं चालू आहे, इकडच्या साईडनं लावा. हां, हाय आहे, ठीक आहे, चालतंय. तर ट्रेन किती वाजता येणार आहे? तर मित्रांनो, आता वाजले आपल्याला साडेबारा आणि ट्रेनचा टायमिंग आहे बघा अडीच. तर बघू आता कवर किती ज्यादा लेट होते आणखीन का टाईमवर येते बघू आता.
ट्रेन बाराची.
तर मित्रांनो, आता वाजले रातचे साडेतीन आणि आताशी आपली ट्रेन आलेली आहे. म्हणजे खूप दोन ते अडीच घंटे लेट झालेली आहे आणि आपण आताशी बसलो जालन्यातून ट्रेनला. चला आता सफरमध्ये भेटू पुढं. बघू आता.
तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे साडेचार आणि आपण आलोय आता लासूर स्टेशनला. तर ही स्टे ट्रेन बघू शकता, इथं थांबलेली आहे. तर क्रॉसिंग आहे वाटतं, त्याच्यामुळे ट्रेन थांबलेली आहे लासूर स्टेशनला. तर मायमान तुम्ही म्हणले नाही का ते रामराम वगैरे म्हणले नाही ते रेल्वे स्टेशनच्या ड्रायव्हरला?
हा.
म्हणले का?
मग.
काय म्हणे मग?
दुआ.
सलाम दुवा केली की नाही त्यांना?
मग.
अरे किती वाजले सकाळचे? साडेचार.
साडेदोन.
तर चला मित्रांनो, भेटू पुढं. मित्रांनो, आता निघाला दुसरा दिवस आणि आता हे बघा दिवस निघलेला आहे आणि आता वाजले सकाळचे गडी पाव रे.
किती वाजले रे?
हे बघा सकाळचे वाजलेले साडेसहा आणि आता शिकायचा दिवस निघलेलो आहे. आणि आता कोणतं स्टेशन गेलं मायमा? आता गेलेलं आहे मनमाड स्टेशन, कारण की मी थोडं झोपलो होतो, हे रातपासून उठलीच आहे. तर चला आता पाहू आता पुढचं स्टेशन, आता किती वेळ लागेल, आता उद्याचा दिवस पण लागणार आहे, त्याच्यामुळे सकाळचा नजारा पाहू शकता तुम्ही. स्टेशनला ही बघा गाडी थांबलेली आहे. आता भुसावळ जळगावला आलेलो आहे आपण. आता इथून भरपूर असं लांब राहिलं, हजार बाराशे किलोमीटर राहिलेलं आहे. तर बघू आता किती टाइम लागतो, कारण की उद्याचा दिवसच निघणार आहे. तर चला चालू आहे ट्रेनचं सफर चालू आहे. इथं पाहुणे ते बसलेले आहे, भेटू आपण पुढं. मित्रांनो, आपण आलो आता रेल्वे स्टेशन चित्तोडगडला. हे बघा, हे बघू शकता तुम्ही चित्तोडगडचं रेल्वे स्टेशन. आणि आता रात्री आपण इथं आलतो बारा वाजता आणि त्याच रात्री झोपलो होतो. तर मग आता चाललो आहे आपण श्यामला. तर चला तिथं जाऊया, झाल्यावर भे भेटू. हा ब्लॉग इथंच एंड करतो, मिळू नेक्स्ट ब्लॉगला. तर तुम्हाला भेटेन पुढं जाय बघायला की आपण पुढं कुठं गेलो. चला इथून चित्तोडगडहून निघूया आपण. Bye bye.